नाटकात वगैरे चांगलं काम झाल्यानंतर बक्षीस मिळालं तर आमच्या घरात विरोध झाला मला.
हं.
आमचे मिस्टर म्हणले नाही करायचं काम, अभिनय नाही करायचं, हे पिक्चर लाईन चांगली नाही आहे, ह्यात जायचं नाही.
हं. अभिनयात नाही करायचं. हं. हं.
पण मला खूप आवड होती, मी ऐकलं नाही अजिबात. मी म्हणलं काही झालं तरी चालेल, पण मी चोरून का होईना दर शनिवार रविवारी मी शूटिंगला बोलवलं की जायचं आहे. पण त्यांनी खूप त्रास दिला मला. नंतर म्हणले नाहीच तू काम करायचं.
हं.
मग नंतर दहा बारा वर्ष बंद केलं मग मी परत.
अच्छा, बंद केला. मग नोकरीच करत होता?
हां, बंद केलं. हां, मग नोकरीच करत होते, बंद केलं.
हं, हं.
मग परत जेव्हा का क्राईम डायरी सुरू झाली तेव्हा ते ऑफिसचीच लोकं म्हणले बोलवा सुतार मॅडमला, बघू आता आता काय येतात का त्या.
हं.
बोलवलं, मग त्यात परत करायला लागले.
हां.
मग तेव्हापासून जे लागले ते मग मला पहिला पिक्चर पहिली शेर, दुसरी सव्वा शेर, नवरा पावशेर, त्या डायलॉग म्हणजे. आणि अजय देवगणबरोबर मला वाटतं प्रकाश झा पण होते तेव्हा, तो कुठला दब नाही कुठला मला आता नाव नाही आठवत, तर हिंदी पिक्चरमध्ये पण केलं, पण त्यात डायलॉग बोलले मी हिंदी.
हं. हं.
पण ते कसं तिकडचं वकिलाचं हे असल्यामुळे तिकडं हा बिहारमध्ये ते म्हणले लेडीजचं ते रोल दाखवला नाही. दबंगमध्ये पण मी केलं आहे काम.
दबंगमध्ये पण.
हां, पण त्यात डायलॉग नव्हते.
हो, हो.
आम्ही असं दहाव्याला बसलेलो होतो.
हं.
सलमान खान होता, अरबाज खान होता, परत विनोद खन्ना होते सगळे.
हं, हं, हं.
हां, असं दोन तीन पिक्चरला केलं.
हो, हो, हो.
विकली मालामाल टूला पण केलं मी हिंदी.
मालामाल वीकली टू. हां, हां.
हां, विकली टू त्यात पण केलं हिंदीला. मग असं करत करत क्राईम डायरी मग खूप मग नंतर डायलॉग सुरू जे मला मिळालं काम ते मिळतच गेलं काम.
हां.
मग काम खूप मी करत गेले, चांगला डायलॉग, चांगलं काम करत गेले.
हं, हं, हं.
आवड असल्यामुळं घरात विरोध असताना मी माझी इच्छाशक्ती जबरदस्त, मी करणारच आहे म्हणजे करणार.
तू मला मगा सुरुवातीला म्हणाली होतीस की नवऱ्याचा विरोध होता या अभिनय क्षेत्राला.
हो हो हो.
आत्ता त्यांचा सपोर्ट कसा आहे आणि काय नेमकं घडलं की त्यांनी तुला पाठिंबा द्यायला सुरुवात केली?
नाही, पाठिंबा त्यांनी कधीच दिला नाही. मला मुलांनी खूप पाठिंबा दिला.
नाही दिलं. अच्छा.
त्यांचा शेवट म्हणजे ते म्हणजे तेव्हा खूप बोलायचे, आता काही म्हणजे त्यांना कळूनच चुकलं की आता काय ऐकणार नाही, फार आता म्हणजे पुढे गे सम त्यामुळं मग ते आता नाहीत काही बोलत, काहीच नाहीत बोलत.
हं. ते आता ही काय ऐकणार नाही. चांगलं मिळतंय आता. हां. हं. हां. हं, हं.
हां, आता नाही.
आधी आधी नाही.
आधी खूप खूप म्हणजे मला अक्षरशः इतकी भीती वाटायची की मला जिथे तिथं <laughs> सीन करताना ते दिसायचे समोर, इतके म्हणजे यायचे ते उभं राहायचे तिथं.
हो. हं.
त्यांना अजिबात आवडत नव्हतं, नाही जायचं. पण मी नाही सोडलं माझं, मी करणार, काही झालं तरी चालेल, तुम्ही किती काही करा, शेवटी अगदी मी जाणार म्हणजे जाणार, भलं मला <laughs> वेगळं राहावं लागलं तरी चालेल, पण मी जाणार.
हं. हं. आई गं! हं.
आणि त्यांना माहीत झालं की ही आता ऐकणार नाही, जाऊ दे, मग ते काही बोलायचे नाही, मग गप्प.
पण अ ऐकणार.
म्हणजे मग नंतर त्यांनी ॲक्सेप्ट केलं.